जे असलंय घरातले घरात खाव नाही.
आजीला राग आला, आजीला जसं बोलल्यामुळं.
जेवायला गेली म्हणल्यास मी गेले नाही.
पण आजी शेळी कुठं जायचं होतं तुला?
बॉल खेळायला ना सांग.
मग का नाही आली तू?
पाहू आला.
आईनं आणलं नाही का तुला? आईनं आणलं आणलं नाही तुला का बरं?
सांग ना.
पाऊस आला ना.
मग वल्ली झाली असती का तू?
काल लगेच दर्शक.
व्हायचं की वल्ल व्हायचं ना वल्ल थोडं. मग का नाही आली तू?
उद्या येईन.
उद्या येशील का? काय खाती तू? काय खाती?
कॅडबरी.
आणि अजून हातात काय आहे तुझ्या?
ते काय आहे याचं नाव सांग.
त्याचं नाव सांग.
सांग ना पप्पाला नाव काय खाती तुझं? लॉलीपॉप खाती ना, सांग ना.
लॉलीपॉप खाती.
हं, असं बस, नीट बस.
कोणी आणून दिलं तुला ते?
लॉलीपॉप कोण आणला? कोण आणला लॉलीपॉप? कोण आणला?
बस बस.
हा.
मी आणला का? का नानानं आणला? नानानं आणला. आजीला देते की नाही तू लॉलीपॉप?
असं बोलते की त्याला.
आजीला दिला का? ए शांटू, शानू दीदी,
त्या फोटो
दुकान पाहिलं होतं.
तिथं ते मंदिरामुळे जात होतो.
पैसा पैसा
पाऊस लाजती बरं का मोबाईलवर बोलाय.
मला सांग आजीला कसं घ्यायचं आपलं मा तिकडच्या घरी कसं न्यायचं आजीला? आजीला कसं न्यायचं तिकडं?
पाण्यात
नाही नाही, तिकडच्या घरी जायचं ना. तुला माझ्यासोबत यायचंय का
माझ्यासोबत यायचं, आजीसोबत यायचं, मला येत
आपल्या त्या घरी, दुसऱ्या घरी? आणि मग आजीला चालता येत नाही ना अगं.
आजी तर येत नाही.
चालता मग कसं घेते आजीला?
कला
कडावर घेती? तू घेती का कडावर?
तू कला दे.
मी घेऊ का तू घेती? कोण घेणार कडावर? कोण कड्यावर घेणार आजीला सांग. तू घेणार का मी?
तुम्ही
कोण घेणार आजीला कडेवर?
तुम्ही घ्या म्हणा.
आजीला कडेवर कोण घेणार?
तुम्ही घ्या म्हणा.
तुम्ही घ्या
आणि तू का नाही घेत?
मग घेता नाही येत म्हणा.
मी लहान आहे म्हणा.
मन बरं आजीला, चला म्हणा मग आजी माझ्यासोबत कडेवर
आजी तर कला
हा कोण कोण घेत
घे. ओ त्यांना बो घे बर कडेवर, चल बर. त्यांना म्हणा बसा कडेवर, जा बर, जा, आपल्याला निघायचंय मग.
उचली ती मला त्याला उचली ते तुम्हाला देते.
त्यांना म्हणा कड्यावर चला म्हणा माझ्या.
आणि तुझी
घे कलाव राजा.
बसते का कड्यावर आजी? हा, तुला चालता येईल का घेऊन त्यांना? का तूच बसते आजीच्या कडेवर? हा, <laughs> इकडे बघ, आजीच्या कडेवर बसते का तू?
हा हसू आलं.
आजी येते.
हसू येत.
हसू येत का बरं हसू येतं तुला?
आजीच्या कडाला घेतलंय.
अंडा काय?
मग मग बोलते व्हिडिओ मग.
काय खायचं तुला? बरं ठीक आहे, मग आता चॉकलेट. तसं चॉकलेट ला लागल बरं का तुझ्या जिभेला, गिळून नाही घ्यायचं, खाऊन घ्यायचं ते.
थांब थांब, निघतलं ना ते.
हा बंद बांधू का मी?
नाही.
नाही घे बंद बांधून. मी बांधून देऊ का मग? कोणाकडून बांधून घेते? आजीकडून? हा आजीला म्हणा बांधा म्हणा बंद.
त्याला दिसत नाही.
तुला हा ड्रेस कोणी आणला दीदी? कोणी आणला ड्रेस हा?
पहिलाच वाढदिवस आहे.
नाही, मला माहीत नाही तो.
आजीलाच आजीच बांधून देणार ते.
त्याला नाही दिसत.
दिसतं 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 का आजीला? काय आजीला दिसतं? दिसतं?
कशी लय बारीक आहे.
आई एक कमेंट आली होती, त्या सांगत होत्या मी दोन आठवड्यापासून आजारी होते
अगं दम ना.
हा.
आणि बेडवरच आहे, पण सानूचा जेव्हा व्हिडिओ पाहिला आणि ती हसली ना, मला एवढं हसायला आलं.
हा. हा.
ती मेकअप करत होती ना आजीचा, तर खूप हसायला आलं म्हणे, मी खूप दिवसानंतर हसले म्हणे.
हा.
हो. कोण?
ऐक
चला आणि
कळूस तर लय मोठी फॅन होती तिला.
हा ए शांटो इकडे
बोलतीच तशी ना, लयच लहान वयात असं चांगलं बोलणं यायला लागलं ना तिला.
बोलती, लय चांगलं बोलणं यायला लागलं.
हा.
दोन वर्ष झाले ना कंप्लीट तिला.
हा.
तिसरं लागलं, अर्ध मार्ध झालं.
हम्म.
नाही, अर्धा नाही झालं, तीन महिने झाले.
दोन महिने झाले तीन.
मार्च, एप्रिल, मे, जून.
दीदी तुझा बर्थडे कधी असतो ग? बर्थडे कधी असतो तुझा?
काय आणायचं तुला बर्थडेला?
काय आणायचं बर्थडेला?
केक.
फक्त केकच? अजून
ड्रेस नाही आणायचा?
अजून बावली?
बाबू.
बावली आणू आपण तिला, मोठी बावली आणू.
नाही आता बावली मोठी मोठी आणली एवढी सोन्यानं, हजार रुपयाची बावली आहे घरी.
कुठे आहे ती? आणि कुठे आहे ती?
ते टेडी मोठा.
आणली का नाही मग?
आणि एक त्या भाऊसाहेबनं तर एवढं आणलं, तिच्या एवढं
ते पण नाही आणलं का टेडी बिअर?
ते नाही आणलं.
आणायचं ना दीदी तू इथं.
मोठी तिच्या एवढीच आता सध्या त्या भाऊसाहेबनं आणलेली.
हो का?
आणि याने आणलेली चांगली, अशी उंच बा उभी आहे, लगेन घेर आहे एवढा परीसारखा.
ती हजार दीड हजार रुपयाची असेल.
हा, हजार बाराशेची असेल सोन्याची. आणि त्यानं बी आणले ते पाचशे रुपयाचं असेल.
आता महालक्ष्मीला गेल्यावर जे काय खेळणे,
घेऊन हा ते घेऊन.
ते घेऊन ये.
आता बाकीचं सामान काही आणू नका, काही नसेल ना सामान आता आणायला.
नाही, काहीच नाही आणायचं बाबा, सामान काही नाही आणायचं.
आता सगळं तर आलेलं आहे इथं.
आता डाळी दुळी आणू ना.
हा.
नीताची कमेंट होती नाना, सांगितली काय?
हा हा, टेबल खुर्ची.
नानासाठी टेबल आणि खुर्ची घ्या म्हणून जेवायला.
हा.
नीता आमची माझ्या नंतरची म्हणजे माझी बहीण आहे, आणि ती पण रोज व्हिडिओ बघती न चुकता सगळं.
हा.
आता आता व्हिडिओमुळं काय झालं, पाहुण्यांना सगळ्यांना याच्यावरच खुशाली मिळते.
हा. हा, त्याच्यापेक्षा बोलायचं कामच नाही आता, सगळे पाहते.
फोनवर जास्त बोलायचं काम नाही, त्यामुळं मग ती रोज व्हिडिओ बघत असते आणि सांगते कमेंट करून काही असलं तर.
काय सांगलं नाही तात्या ना?
तात्यानं काय सांगितलं? नानाला काय घ्यायचं?
राजनीती बिजू नेहमी व्हिडिओ पाहते.
हो का?
आणि ते भोकरदनवाल्याची पोरगी कुठे आहे? खानदेशमध्ये, ती पाहती.
हा, हे सुषमाताई.
सुषमा.
विष्णू.
ए दीदी, काय म्हणती तू? हरिपाठ म्हण बरं.
हं.
हरिपाठ म्हणता येत तुला?
म्हण हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण. म्हण म्हण सुंदर ते ध्यान.
म्हण बरं.
म्हण ना, म्हण ना. नाही म्हणायचं, नाही म्हणायचं तुला.
तुला याला जायचं ना पंढरपूरला का नाही?
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम. जायचं ना पंढरपूरला, सकाळी जायचं होतं पंढरपूरला. कुठं जायचं बाई आपल्याला? कुठं जायचं?
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हिला हरिपाठ शिकून दे आई.
म्हणते हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा म्हणते आता.
म्हणत म्हणती का
अरे हा.
आणि आई मला जे बडबड करते ती बी बडबड करते.
तुझं नाव सांगती सगळं पण कधी.
हम्म.
दीदी? ए दीदी.
तुझं नाव सांग
लवकर लक्षात राहत.
नाही, तिची स्मरणशक्ती लय फास्ट आहे आई.
हो.
सानवी काय तुझं सांग पटकन
तिला हे आणा रे, होय,
हा.
पप्पाचं नाव.
कवळ्याचा ज्यूस आणा, ज्यूस.
चला, आजच बुद्धिगत भरपूर आहे, कुठून आणला?
नाही नाही, ते आता थोडं मोठं
खरंच नाही
हा, आता एवढ्या लहानपणी नसतं.
झाल्यावर नाना ते सगळं करता येतं.
मामाने एक काम चांगलं केलेलं आहे तिचं.
काय?
गधड्याचं दूध पाजलं होतं तिला.
नाही नाही, ते आई इतकं महाग विकतं ते.
मग इतकंच घेतलं होतं पन्नास का शंभर रुपयाचं, पण तेव्हापासून
पाचशे रुपये का
शंभर
दुखणंच नाही आलं.
एक हजार रुपये लिटर येते ते.
शंभर रुपये
रामदेव बाबा सुद्धा ते अ, याचं दूध हे करायला लागले, आता विकायला लागले नाना.
गाढवाचं.
हो, ते फार.
हिला
नाही, हिला मग खरखरी कप झालाच नाही.
गेले दुखणं आलंच नाही, दवाखानाच नाही, सर्दी नाही.
आणि रडली पण नाही ती कधी आई. रडायला तर बिलकुल
रडायला नाहीच ती लहानपणापासून, पण सर्दी तिला आलीच नाही त्या दुधापासून. खरखर कप कप नाही.
आता हे काय बरं का रवी, हे लोक सर्दी झाली की डॉक्टर लोक म्हणते काय निमोनिया झाला, कप झाला.
हा
हिला अजून एकदा बी कप नाही झाला.
हा हा कप कधीच नाही तिला अशी खरखरी नाही.
नाही, तेवढी लय निरोगी राहिली ती.
आणि तिच्या माईला बी ते होतं, ते बी नीट झालं, दोघीला केलं.
तिचा बी लय शिका होता, अलर्जी होती, पण तिला बी दिलं नाही ना.
सर्दीची अलर्जी आहे. मला आई मध्यंतरी किती वाढली ती माझी पण अलर्जी.
तर तसंच होतं मग हिचं उठलं की शिका, उठलं की शिका. त्याने दोघी मालिकीला पास.
ती पिये ना, पण बबनी म्हणे पी, मग पिलं दोघी.
हा. पण गेलीच ना मग तिचं बी उगा दवाखाना नाही, मी त्याला काय काम कन कन कुन कुन.
नाही नाही, त्यांना जर फरक पडला असेल तर मग चांगलीच गोष्ट आहे.
हा.
माग सकाळ पेपरला लय लेख होता त्या गाढवाच्या दुधाचा.
नाही नाही, दूध लय महाग विकायला नाना ते.
हा.
आणि शेळीचं दूध पण तेवढंच महाग भेटतं.
शेळीचं दूध अं, उन्हाळ्यात लागत.
वनस्पतीचं चांगलं राहत.
नाही नाही आजी, कधी पण लागतं. आता हे जे शेळीचं काही लोक फक्त शेळीचं दूध विकायला लागले. आणि ते बी काय
गंज ते गावगावी किती तर.
वनस्पती वनस्पतीच खाती ना.
दोनशे का पाचशे रुपये लिटर आहे आई शेळीचं दूध पण.
इथं खेड्यात असून
औषधासाठी वापरलं जातं काहीतरी.
नाही, वनस्पती.
कधीच खाती नाही ती, दुसरं काही खात नाही ना. झाडाचे शेंडे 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 शेंडे.
गावाकडं आमच्याकडं असताना पण एक शेळी होती.
हा बाई, किती तो भरपूर दूध खाल्लं शेळीचं, यानं गंज खाल्लं ना शेळीचं,
आपली शेळी काय खात ती?
नाही, शेळीचं दूध आणि एवढी छान, आणि ती आईच्या याच्यावर एवढी होती, आईनं हाक मारली की कुठून पण यायची शेतात असताना.
गंज भरून देत होतं गाईचं बी. हा हातात किती
गॅस संपला.
चांगलं होय
त्याला ठेवून
आहे ना सिलेंडर?
आहे
ठीक आहे, लावून देऊ लगेच.
हा.
अरे एक दिवस तर असं झालं, आम्ही दोघं वावरात, हा हिला म्हणलं चल घरी, ही थांबली, ती शेळी नाही आली माया माग, माया माग येतच नव्हती ती.
नाही, नव्हतीच येत ना ती.
लयच खास ती बाई सांगू लागली काय मी दोन शेळ्या का आठ शेळ्या केल्या म्हणे. ती घर मालकीन नाही, ती घर मालकीन ही काल सांगू लागली मला.
त्याच शेळीच्या बकऱ्याचं. हा, इथं राहणारे.
मी म्हणलं बाई आम्ही म्हणे एक गाय वासरू मी सांभाळत.
बारा बाराशे रुपये महे होते
कशाला?
शेळीला.
तुम्ही बाराशे रुपये टाकले होते का?
हा,
आणि आई ना
सगळी अकराशेची तर होती,
दीडशे.
पाचशे टाके सतराशेची होती.
सतराशेची.
या दोघींनी मिळून मी दहा किती दहावीला अकरावी बारावीला असत नाही, पण
दीडशे टाकले होते. साडे
नाही रे,
ती शेळी कधी घेतलेली होती आई?
चौदाशेची होती.
खूप आधी घेतलेली.
एक शेळी घेतली होती आमच्या घरी आणि आजीनं अर्धे पैसे अकराशे रुपये टाकले होते. आजीला अजून लक्षात आहे, अजून बा अजून बाराशे रुपये लक्षात आहे आजीला.
बाराशे.
हा,
आणि आईनं टाकले होते
माझ्या
बाकीचे जे लागते ते माझ्या लक्षात किती टाकले होते.
सतराशे रुपयाला. आजी किती टाकले होते आईनं?
आठशे चौदाशेची होती तर.
आठशे.
पाय ना मग तुमचं किती टाकले होते तर.
किती टाक कितीची होती शेळी? सतराशेची.
हा,
नाही, साडे चौदाशे.
नाही नाही, सतराशेची होती ना.
नाव नको घेऊ, पाठ होती.
ते देई ना त्याने आता एक अं, ते अंबादास काका शेळ्या होत्या ते म्हणलं ते घरून चालल्या, पण मला लय मन होतं की एक घेईन घेईन.
हा
तिकडं ने हंकू मामाला इकल्या होत्या, पण मी आणलं एक पाठ आम्ही घेऊच, तिचीच घेतली होती ज्या त्या अंबादास काकाची.
हा, माहिती आहे ना मला.
हा, मग त्या अंकू मामा म्हणलं आम्हाला एक द्या, मग त्यांनी दिली होती एक तर सतराशे का बा चौदाशे असेच काहीतरी घेतली होती.
आजीनं बाराशे टाकले त्याच्यात.
साडे तेराशेची होती.
मग आजी आईनं दीडशेच रुपये टाकले काय फक्त?
हा, दीडशेच होते.
अहो, माझ्यापाशी होतेच काय, यायच्यापाशी सगळे पैसे रोजदारी यायचे.
व्यवहार त्याच्याकडेच होता का तेव्हा?
आ, काय तुमचे पैसे माझ्याकडे नव्हते, माझ्या कामाचे पैसे होते.
पण व्यवहार होता ना तुमच्याकडे आजी.
व्यवहार कशाचा होता?
ते कुकरमध्ये टाक.
नाना पगार द्यायची तुमच्याकडे आली की.
हो,
टाकून ठेवलेलं.
काय नाही त्याला.
कधी दिली आणि कधी ने ठुली मी म्हणजे लपून टपून
नाही नाही, तुम्ही खर्च करत होत्या पण नाना देत होते ना तुम्हाला पगार झाल्यावर.
देत होते. मी कोणाचा खडक्या नाही दाबला.
<laughs> आजी आम्ही असं नाही म्हणत तुम्ही खडक्या दाबला.
माया कष्टाचे माया कष्टाचेच होते, करीत होते.
नाही नाही, पण आजी नानानं तुमचं असं कोणीच नव्हतं गावात की पगार झाली की पहिले आईकडे आणून देईल. जरी नाना नेत असतील त्यातून काढून प- काम पडल्यावर, पण मग तुमच्याकडे देत होते ना. मला आठवतं ना चांगलं.
हो, आठवत ना.
म्हणतच नाही त्या.
मी काय त्याच्यातला रुपया खर्च आणि माझ्या पैसा असला तर मी कधीच चार आणे खर्चून काही घेत नाही आणि खात नाही.
नाही नाही, ते तेव्हा तुमचा ते स्वभावच होता आजी.
आणि अजूनही मला काही खावं वाटत नाही.
नाही,
मला नाही खावं वाटत काही.
मला ताशी बी अशा कामाला
त्याच्यामुळे त्याला नाना शुगर नाही, डायबिटीज नाही, काय म्हणजे बीपी नाही, काहीच नाही त्यांना.
असं त्यांनी जे चटणी भाकर असेल तेच खाल्लेलं आहे, त्यामुळं आजी एकदम व्यवस्थित आहे अजून.
अरे म्या चटणी वल्ली दोन चार मिरच्या वाटावून त्याच्यात पाणी टाकाव आणि त्याच त्याच्या संगत बुडून बुडून खा.
त्या चटणी
माया इतके दिवस कोण काढीत?
मग चटणीमुळेच तुम्ही आजी इतक्या चांगले आहे. पहा किती छान पुण्याला आल्या.
मला तेल ठाऊक नव्हतं,
तुमच्या सोबतच्या कोणत्या तरी आजी आल्या का पुण्याला, सांगा बरं?
नाहीच राहिलेच नाही तर येते ना का? येत नाही त्याच्या
तेल नाही ठाऊक
पण
बरोबरच कोणी.
मला, कान
त्याच्या नशिबात नव्हतं ना.
हा,
कांदा नाही, लसूण नाही, तेल नाही, नुसती मीठ मिरच्या, हिरव्या मिरच्या येतोवर मी अर्धा किलो घ्यावं आणि ते खात होते भाजीन वाकडे तिकडे.
म्हणून आता चांगलं भेटायला खायला.
नाही पण आता आजी आता चांगलं आहे का नाही
परीनं म्हणा आजी कसं खातात
ते पहिलं जास्त
ते जाऊ द्या.
हो तुम्ही?
ऐका आता आता कसं आहे?
आता बी मला असं चटक्या चुटक्याचं नाही खा
नाही
आता काय
वाटत, पण आता तुम्ही केलं तर खाणं लागत.
पण आता भेट म्हणजे आवडत नाही तुम्हाला आम्ही केलेलं?
मग खाते ना ते, पण असं हातानं करून मी कधीच नाही खाल्लं.
नाही नाही खाताना नाही, आम्हाला माहिती आहे. पण आता जे खायला मिळतंय ते चांगलं आहे का नाही?
गण चांगलं आहे.
चांगलं आहे ना? मग हेच ऐकायचं आम्हाला.
परीनं म्हणा बाई आजी कसं खातात हो तुम्ही?
बा आजी चिडल्या ग सानू दिदी. आजी चिडल्या, कोणावर चिडल्या विचार बरं त्यांना. कोणावर चिडल्या म्हणा आजी तुम्ही?
चिडले नाही म्हणलं त्याला.
नाही रागावल्या आजी? आजी रागावल्या का? कोणावर रागावल्या?
मी कोणाला पैभर कोरड्यास मागितलं नाही.
आईला रागावल्या?
जे असलं घरातले घरात खाव.
आजीला राग आला आजीला जसं बोलल्यामुळं.
मी जेवायला बी म्हणल्यास मी गेले नाही.
पण आजी शेळीचे पैसे किती झाले? किती पैसे दिले शेळीनं?
आता कोणाला ठाऊक आहे काय मला चार आणे थोडेच दिसले.
चांगलं धन दिलं ना त्या
तुम्हालाच लावले सगळे पैसे.
मला काय झालं?
कोणापाशी? तुम्हा पोरायला लावले, तुम्हाला कुठं काय लावले?
तुम्हाला नाही.
आणि माझ्यापाशी का राहिले काय ते? मी काही केला दागिना एखादा
हे बघा आता या दोघीचा वाद सुरू झालाय त्या पैशावरून, आणि ते सगळे पैसे माझ्या शिक्षणाला.
मी कुठं वादाला काय? ए बाबा मला बर.
फक्त पोरायलाच लावले गेले, तुया तुलाच लावले गेले सुधर रवी. आणि तुया आणि याच्या वेळेसच इकली नव्हती, यालाच पैसे द्यायचे होते महालक्ष्मी
मला मी तेव्हा बा अकरावी बारावीला होतो मला वाटतं.
नाही, महालक्ष्मीला आपल्याला काहीच नव्हतं त्याच्यामुळे घेतली.
पंचमी आली. हा,
हा लक्ष्मीला इथली त्याला नाही लावले.
नाही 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 मी शेळी जी होती ती पा मला आठवतं पाच हजार रुपयाला विकली होती.
याला बी दिले पैसे.
आणि काय झालं होतं, मी पुण्याला शिकायला आलो होतो आणि तेव्हा फार दुष्काळ होता, तर मला पुण्याला राहायला सुद्धा पैसे नव्हते. मी ॲडमिशन वगैरे कसं तरी माझ्या पैशातून केलं होतं जॉब करून, पण मला राहायला पैसे नव्हते म्हणून मग मी गावाकडे गेलो होतो पंधरा दिवस, कारण मेसचे पैसे द्यायला पण पैसे नव्हते. मग काय केलं, ती शेळी विकून टाकली. आणि ती शेळी एवढी चांगली होती ना, आम्हाला खूप वाईट वाटलं होतं ती विकायच्या वेळेला.
आम्हाला कधीच वापस आणावं काय असं वाटलं.
गंजभर दूध देत होती, गंज आहे ना ते.
पण शिक्षणामुळं ती पाच हजार रुपयाची शेळी पाच हजार रुपयाला त्यावेळेस विकली होती. आणि ती शेळी अशी होती की दरवेळी तीन पिल्ले द्यायची.
हो,
हा तीन दिले.
आणि इतकी म्हणजे आम्हाला लळा लागला होता तिचा, पण काय ती परिस्थिती आमची फार बिकट होती त्यावेळेस, त्यामुळे त्यावर विकावं लागली होती.
हा नाही काय नाही उघडायचं, जाऊ दे.
तर अशी एक स्टोरी झाली ती आमची खतरनाक ती शेळीची.
राहू दे.
आणि मग त्यानंतर आमच्याकडे
उघडच आहे, उघडच
उघडच उघडच
कुठलंही मग जनावर आम्ही घेतलं नाही, सगळे मग शेती अशी करूनच घेतली दुसऱ्यांकडून.
उघड उघड उघडच आहे.
उघड आहे, उघड आहे.
उघडे.
तर असं होतं आमची एक स्टोरी ती. तर चला, हे बघा.
उघडते उघड आई.
काय उघडायचं?
उघडायचे ना, उघडायचे ना दरवाजा.
काय उघडायचं?
ते काय आला ना, उघडायचे ना, तिथं दम चालला.
ते काय आला की सुदर्शन.
अरे लाईट टाक ना, ते लाईट टाक.
को ते सिलेंडर
तर हे बघा, हिची हिच्याकडे कोणी लक्ष नाही दिलं तर खूप चिडती ती आणि मोठमोठ्यानं बोलती.
घ्या ना.
तर तिच्याकडेही लक्ष द्यावं लागतं. चला, भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.
तिने दोन ड्रेस कोण घातले आज?
त्यांचे तसं ते बाहेर यासाठी.
तोपर्यंत बाय बाय.